नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण मानेचा व्यायाम कसा करायचा ते पाहिलं, खांद्याचा व्यायाम बघितला. आता आपण कमरेसाठीचा व्यायाम बघणार किंवा कंबर आपली कशी विकसित होईल किंवा त्याचा व्यायाम कसा होईल ते बघणार आहोत. तर सुरुवातीला समस्थितीमध्ये उभा राहायचं आहे. त्याच्यानंतर पायामध्ये दीड ते दोन फुटाचं अंतर घ्या. तुम्हाला जेवढं कम्फर्ट वाटेल तेवढं, जास्त कमी नको, जास्त अति पण नको. काय करायचं, दोन्ही हात आपले सरळ खांद्याच्या रेषेत घ्यायचे आहेत सहज. काय करायचं, श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत आपला अशी कंबर आपण वळवतोय आणि हात जो आहे ना तो आपला डावा हात उजव्या खांदी इथं ठेवायचा आहे. सुरुवातीला सांगतोय, आपण नंतर करूया. आणि पाठीमागं जास्तीत जास्त असं जायचं आहे. कुठं इकडं कमरेला असं कमरेसाठीचे व्यायाम आहे हा. आणि आपला डावा हाताचा तळ, डावा तळहात इथं ठेवतोय खांद्यावर आणि पाठीमागं जातोय. परत पुढे यायचं आहे. समस्थितीत असं आलं, इथं रिलॅक्स करायचं, परत डाव्या बाजूला जायचं आहे. उजवा हात तळहात इथं खांद्यावर, अशा पद्धतीने सरळ. हे तीन वेळा करायचं. कसं करायचं ते बघूया परत. आता श्वास घ्या, श्वास सोडत सोडत कंबर अशी ट्विस्ट करतोय आणि डावा तळहात उजव्या खांद्यावरती ठेवलेला आहे आणि जेवढं शक्य आहे तेवढं पाठीमागे जातोय मी. सोडत पुढं, श्वास घेत परत सरळ, परत जाऊया. श्वास घेत पुढं, रिलॅक्स, समस्थिती. तीन ते पाच वेळा करायचं आहे. कोणी करायचं नाही. हा आता बघितलं आपण हे करताना आपल्या पाठीला, कमरेला प्रचंड ताण येतोय. याच्यासाठी ज्यांना मानदुखीचा त्रास आहे, कंबर दुखते ज्यांची, किंवा स्लिप डिस्क आहे, मणक्याचे विकार आहेत, आजार आहेत, अशा लोकांनी हे करायचं नाही. ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे हृदयविकार ज्यांना आहेत त्यांनी पण हे करायचं नाही. हळूहळू केलं तरी चालेल, पण आपल्या डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेऊन करा आणि त्याच्यानंतर जसा जसा सराव होईल तसं तसं आपल्याला याचे फायदे होतील. मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे तशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.